Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळा तालुक्यातील दहिवड येथे दहशत माजविणारा बिबट्या जेरबंद. लवखाड मळ्यातील तुकाराम दाजीबा वाघ, गट नंबर 196 या तसेच पंचक्रोशीतील शिवारात दहशत माजविणारा बिबट्या जेरबंद करण्यासाठी वनविभाग देवळा कार्यालयाला यश मिळाले. आज सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी रात्री 9:15 ते 9:30च्या दरम्यान लवखाड मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला असून वनविभाग कर्मचारी मेजर विजय पगार, जी जी पवार, ठाकरे, भदाणे आदींसह इतर कर्मचारी घटनास्थळी हजर होऊन नागरिकांना सावधानतेचा, सुरक्षिततेबाबत इशारा देऊन सदरील बिबट्याला आपल्या ताब्यात घेतलंय. नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजून दोन ते तीन बिबटे सदर परिसरात वास्तव्यास असून पंचक्रोशीतील परिसरात दहशतीचं वातावरण असल्याचं बोललं जात आहे. तरी पुनश्च पिंजऱ्याची मागणी केली जात आहे. उत्तम, उच्चतम, उत्कृष्ट कार्याबद्दल वरिष्ठ वन विभाग देवळा अधिकारी कर्मचारी यांचे ग्रामस्थांकडून आभार व्यक्त करण्यात येत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
बोला, बोला, बोला.
आज मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील श्री तुकाराम दाजीबा वाघ यांच्या शेत शिवारात बिबट्याचा वावर आहे अशी खबर माझ्यापर्यंत आलेली होती. मी वन विभाग देवळा कार्यालय यांच्यापर्यंत खबर पोहोचवली. अनुषंगाने वन विभाग देवळा कार्यालय यांनी गट नंबर 196 या ठिकाणी पिंजरा लावून सदरील बिबट्या जेरबंद केलेला आहे आणि या कामात वन विभागाचे कर्मचारी पवार साहेब आणि विजय पगार साहेब मेजर आणि नामदेव ठाकरे, राजू भदाने, ईश्वर ठाकरे, दादा खैरनार आणि वरिष्ठ अधिकारी जाधव साहेब यांच्या प्रयत्नाद्वारे इथे पिंजरा लावण्यात आला. आज रोजी या ठिकाणी बिबट्या जेरबंद झालेला आहे आणि वन विभाग कार्यालयाच्या वतीने सूचित करण्यात आलेले आहे की सदरील बिबट्या हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. धन्यवाद.
अजून एक आहे.
ते काही नाही ते.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.